अ, नमस्कार. आज न्यू इंग्लिश स्कूल वलंग, तालुका महाड, जिल्हा रायगड या माध्यमिक विद्यालयामध्ये क्रांतीसूर्य धरती आबा अ, बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झालेली आहे आणि या जयंती निमित्त आपण अ, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहात. अ, आपले जयरामजी मुकणे, त्याचप्रमाणे दत्ता जगताप हे आहेत, पंढरी मुकणे हे आहेत. तर मी अ, तुम्हाला विचारू इच्छितो की या आजचा जयंतीचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
आजचा जयंतीचा कार्यक्रम मस्त झाला आहे शाळेमध्ये. आम्हाला पण थोडा चांगला वाटला आहे. बिरसा मुंडांचा आज इथे फोटो लागतोय शाळेमध्ये, म्हणजे आम्हाला आदिवासींना ते फार आनंद वाटलाय. आणि याच्या पुढं आम्ही सुद्धा हे ऐकून बघून अ, आमच्या मुलाबाळांना आणि काही पालकांना मुलांच्या आम्ही सुद्धा आजच मिटिंग घेऊन अ, ते चर्चा करणार आहे. कोणी जर शाळेत मुलांना पाठवत नसेल अ, मुलांचे पालका, त्यांना सुद्धा आम्ही घेऊन आज बसणारे आहेत आणि आम्ही त्यांना मार्ग देऊन शाळेत पाठवणारे आहेत. आणि आम्ही आता एवढेच बोलून बस करतो. हां.